नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण भाजणीची चकली आहे ही, पण आपण वरून तेल टाकणार आहोत, चांगलं तेलाचं मोहन आणि चकली तयार करणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या नाही 4 वाट्या पीठ घेतलंय आणि 4 टेबलस्पून आपण किंवा पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे आपण तेल गरम केले. चवीपुरतं ह्या पिठामध्ये मीठ टाकले आपण बघा. त्याच्यानंतर हे मोहन आहे ना ते टाकून घेतलं आणि सगळं व्यवस्थित पिठामध्ये फिरवून घेतलं. असं हात नाही टाकायचा, हात भाजण्याची शक्यता असते म्हणून. आणि जर असं थंड झालं की हे सगळं तेल आहे, हे मोहन टाकलेलं आहे, ते पिठाला चोळून चोळून लावायचं व्यवस्थित. आणि नंतर मी मसाले टाकले, कारण जेव्हा पण आपण असं पिठावर तेल ओततो ना तेव्हा मसाले वगैरे करपण्याची शक्यता असते, म्हणून मी नंतर टाकले. ते ओवा टाकलाय बघा आपण, त्याच्यानंतर तीळ टाकले, हिंग, लाल तिखट, हळद मात्र मी नाही टाकली आहे, कारण हळदीने कसं लाल लाल चकली दिसत नाही ना, म्हणून मी नाही टाकली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथे बघा हे सगळे मसालेसुद्धा मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते. मात्र आपण जे तेल टाकलेलं मोहन ना, तर ते मात्र व्यवस्थित लावून घ्यायचं पिठाला आणि नंतर बाकीचे सगळे मसाले टाकायचे. कारण इथे जरी फास्ट दिसलं तरी मी बराच वेळ मोहन टाकून घेतलं आणि गरम गरम पाण्याने मी पीठ हे भिजवलं. आधी ते सुद्धा मी लगेचच हात नाही टाकलेला आणि असं छोटे छोटे गोळे करून ठेवले झाकून, एक तासभर जेवले आणि नंतर मग चकली करायला घेतली. तर आता तुम्ही ना हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं. मळायला खूप वेळ लागतो, थोडंसंच पाणी शिंपडायचं हां, नाहीतर मग जास्त पाणी झालं आणि पीठ पातळ झालं तर तुमची चकली नरम पडणार. त्याच्यामुळे पीठ हे घट्टच पाहिजे. थोडंसं पाणी शिंतळायचं आणि त्यानंतर चांगलं मळून मळून चकलीच्या साच्यामध्ये टाकून अशा मस्तपैकी काटेरी चकल्या काढून घ्यायच्या. तर इथे बघा अशा बऱ्याच चकल्या मी काढून घेतल्यात. आता आपण तेल गरम करत ठेवले, तेल पण व्यवस्थित गरम करून घ्यायचं, कारण हे काही शंकरपाळीला तेल थोडं कोमट लागतं, पण चकलीला व्यवस्थितच गरम पाहिजे. तर इथे बघा चकली आपण टाकली आहे, पलटी पण केली आहे आणि मस्तपैकी खमंग अशी भाजून घेतली आहे. जास्त बारीक गॅस करायचा नाही, फास्ट किंवा मीडियम गॅसवरच चकली तळायची, नाहीतर मग चकली थंड पडते किंवा अशी लांब लचक ताणली जाते. तर गॅस जो आहे ना तो व्यवस्थित ठेवा, तुम्ही अजिबात बारीक करू नका, मीडियम आणि फास्ट गॅसवरच तळून घ्या. त्यानंतर मग ना आमच्या चकल्या सगळ्या करून झालेल्या, मग आम्ही काहीतरी युनिक डोकं लावलं आणि इथे अशी एक ना मोठी चकली तयार केली आणि म्हटलं बघूया जमते का ह्याच्यावर आपल्याला करायला. तर जेवढं जमेल तेवढं आम्ही ट्राय करून ही चकली काढली, कारण आम्ही दोघंच होतो घरी, मुलं गेलेली आपापल्या कामांमध्ये. तर हे आणि मी म्हटलं बघूया तरी आपल्याला येते का अशी चकली बनवता. आणि असं ट्राय करता करता आम्ही ही चकली करायला घेतली आणि नेमकं आपल्या चकली साच्यातलं पीठच संपलं. त्याच्यामुळे जेवढी आम्हाला चकली मोठी पाहिजे होती ना, तेवढी आम्हाला बनवताच आली नाही. पण तुम्हाला मी दाखवते की केवढी मोठी बनवली आहे ती. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं करता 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 दोघांनी, खरं तर मी करायला घेतलेलं, पण ना ते एवढी मोठी चकली बनवेपर्यंत माझा हात लागला दुखायला, मग ते सगळं कोसळलं आणि पुन्हा एकदा ट्राय केली आम्ही. आणि बघा इथे आम्ही अशी व्यवस्थित चकली तयार केली. शेवटी सक्सेससाठी अशी प्रत्येकाला लाईफमध्ये ट्राय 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 करावी लागते, तेव्हा कुठेतरी आपल्याला सक्सेस मिळतं. तर आमचं इथे एवढं आलं आणि पीठच संपलं, नाहीतर मग हे पूर्ण जो झारा आहे ना तेवढी आमची चकली बनली असती. तर असंच काहीतरी नवीन युनिक खूप साऱ्या चकल्या केल्या, तर हे पण काहीतरी करून बघूया म्हणून आम्ही बघितले. बघा, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता, नसेल तर छोट्या छोट्या सगळ्या चकल्या बनवा तुम्ही. तर इथे बघा आपण असं व्यवस्थित पहिलं उलटं सुलटं उलटं सुलटं करून ते तेल सोडलं आणि नंतर मग हळूहळू चकली निघते आपणच त्याच्यातून. त्याला काय जास्त प्रयत्न करावे लागत नाहीत, पण मी दाखवलं तसं तळायचं आणि मग त्याला आम्ही पलटीसुद्धा केलं आणि मग खूप छान अशी चकली झाली. आणि असं काहीतरी युनिक केलं की आपल्यालाही बरं वाटतं ना. पण तुम्ही म्हणाले एवढ्या गरमीत हे काय हो युनिक करत बसलात, केलं थोडंसं काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून. आणि इथे अशा आपल्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर बघा मी किती छान चकल्या बनवल्यात. अशा तुम्ही पण बनवा. माझा अजून पण फराळ बनायचं आहे. काय झालं मध्ये मध्ये आम्ही आजारी पण पडलो ना, तर काय 15 दिवस दिवाळी आहे, 5 दिवस थोडीच आहे. धन्यवाद.